नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरगमध्ये तरुणांची पशुसेवा. आरग तालुका मिरज येथे मायाक्का चिंचणी येथे यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांच्या आरग मुक्कामी ठिकाणी आरग येथील पशुवैद्यकीय डॉक्टर गणेश पाटील, आरग विकास सोसायटीचे माजी चेअरमन सर्पमित्र सोनू गावडे यांच्या टीमने बैलांचे पाय दुखणे, बैल लंगडणे, ताप येणे व इतर आजारावर निःशुल्क मोफत उपचार केले. विशेष म्हणजे ही सेवा गेली दहा ते बारा वर्षे करत आहेत. यांच्या या कार्याचे गावातील लोकांनी व बाहेरील गावच्या यात्रेकरूंनी कौतुक केले.
चालू वर्षी अ, चालू झालेल्या चिंचलीच्या यात्रेसाठी ज्या बैलगाड्या जात आहेत त्या त्यांच्यासाठी अ, आपण मोफत वैद्यकीय उपचार करतोय बैलांना. अ, ह्यासाठी कुठलीही फी वगैरे काही घेतलं जात नाही. आणि अ, हा उपक्रम आम्ही दोन हजार बारापासून आजपर्यंत करतोय, पण एवढ्या वर्षात आम्ही कधीही कुणाकडून पैसे किंवा त्याबद्दल काही असं मोबदला घेतलेला नाही. आणि अ, असं जर कोणत्याही बैलांचा लंगडायचा वगैरे किंवा आजारी असतील असा प्रॉब्लेम असेल तर अ, आमच्याशी संपर्क साधा. अ, स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिला जाईल.
आमचे मित्र गणेश डॉक्टर, तनुअण्णा, अक्षय, श्री पाटील, मी सोनू गावडे, आरोग्य विकास सोसायटी चेअरमन, गेली दहा बारा वर्षे हे येत्याल्या चिंचणी यात्रेला जी बैलाचे दुखणं असेल, कुठं मुरगाळ असेल, पोटात दुखत असेल, ताप आला असेल किंवा काय अचानक प्राणीमित्र संघटना म्हणून किंवा आम्ही एक बैलप्रेमी संघटना म्हणून प्रत्येक जनावराला प्रत्येक वर्षी ह्यांना मोफत सेवा करतो. ह्यात आमचे योगदान डॉक्टर गणेश पाटील, तानोजी अण्णा, श्री पाटील हे देत आहेत.